नमस्कार, मी रोहित हरीप, लोकमत डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याबरोबर आत्ता आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सभागृहातले ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातजी. बाळासाहेबजी, तुम्ही लोकमतमध्ये तुमचं आजपासून अधिवेशन सुरू होते, ऐतिहासिक अधिवेशन आहे अनेक अर्थांनी, कारण की महाराष्ट्राचं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे आणि सभेचे निकाल लागून गेलेले आहेत. विरोधक आहात तुम्ही, ज्येष्ठ आहात सभागृहामध्ये, काय सांगता?
एकंदर या 5 वर्षातलं हे शेवटचं अधिवेशन आहे आणि 5 वर्ष अत्यंत वाईट काळ लोकशाहीसाठी सुद्धा महाराष्ट्रानं पाहिला की त्याची इतिहासात नोंद होईल. हे सरकार बनलं कसं? मोडतोड सरकार जे घडवलंच ते मोडतोडीतून घडवलेलं आहे. त्याकरता अनेक साधनांचा वापर झालेला आहे आणि हे जनतेनं पाहिलेलं आहे. सरकार आल्यानंतर सुद्धा त्यांचं जे काही नियंत्रण राज्यावर पाहिजे ते दुर्दैवानं बिलकुल नाही. ते सत्ता टिकवण्यामध्ये आणि टक्केवारीमध्ये पूर्णपणे गुंतलेले अशा प्रकारची परिस्थिती सगळ्या या मंत्र्यांची आणि सरकारची निर्माण झाली. शेवटचा घटक जो आहे शासनाचा तो सुद्धा भ्रष्टाचारात गुंतून चालला आहे अशी अवस्था आम्हाला दिसते आहे. शेतकऱ्याचे तर हाल वर्णन न केलेलं बरे अशी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामध्ये शासकीय धोरणं हे पूर्णपणे कारणीभूत आहेत. शांतता सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाले. ड्रग्ज म्हणजे ज्याला अंमली पदार्थ म्हणतो त्याचा धुमाकूळ चाललेला दिसतो आहे. आपण पाहतोय की आमदारच आता पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करायला सुरुवात करतायत. हे कुठं कुठं चाललाय हे राज्य अशा म्हणावा ही परिस्थिती झालेली आहे.
लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यानंतर काँग्रेस हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. पार्लमेंटमध्ये सुद्धा बघितलं तर काँग्रेसची देहबोली, बॉडी लँग्वेज सुद्धा बदलताना दिसते. तुम्ही काय सांगताल, काय परिणाम झाला लोकसभा निवडणुकीचा?
काँग्रेस हा म्हणजे पक्ष म्हणून आहेच, परंतु त्यापेक्षा तो एक विचार आहे आणि तो विचार असा आहे की तो राज्यघटनेच्या तत्वांशी बांधलेला पक्ष आहे. जे मूलभूत तत्व त्याच्याशी बांधलेला पक्ष आहे म्हणून ते शाश्वत आहे. कारण ती ती तत्व प्रणाली संपूर्णपणे समाजसुधारक संत यांच्या माध्यमातून या देशात तयार झाली. ती संस्कृतीला अभिप्रेत अशा प्रकारची आहे आणि म्हणून काँग्रेस पक्ष याचा अर्थ असा का मधला काळ जी फसवणूक धर्माच्या नावाखाली जातीच्या नावाखाली करून सत्तेवर गेले होते त्यांचं खरं स्वरूप आता जनतेनं ओळखलंय आणि परिणामतः आता पुन्हा एकदा काँग्रेसचा जो विचार शाश्वत विचार आहे राज्यघटनेचा त्याकडे लोक वळालेले दिसत आहेत.
धर्माचा, जातीचा विषय आता आपण बोलतोय, तर महाराष्ट्रात एका प्रश्नाने खूप गंभीर रूप धारण केलं आहे, म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी. कुठेतरी संघर्ष उभा राहताना दिसतोय. आरक्षणाचा मुद्दा आहे, जटिल मुद्दा आहे. तुम्ही काँग्रेसमध्ये आहात, आता विरोधी पक्षात आहात, काय वाटतं तुम्हाला, काय एकूणच परिस्थिती आहे?
दुर्दैवानं जे वातावरण आहे ते काही चांगलं नाही ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे असं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं बिलकुल योग्य नाही. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत, तिथला जो तरुण आहे त्याचा रोजगाराचा प्रश्न आहे, त्या अडचणी सोडवण्याकरता म्हणून त्याची धडपड आहे आणि म्हणून तो आरक्षणाची मागणी तिथे केली जाते आहे आणि ती सोडवण्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं राज्य शासन आतापर्यंत फसवणूक करत आलेलं आहे. त्यामध्ये 50%च्या वर टक्केवारी नेणं हा एकमेव उपाय आम्हाला दिसतो आहे आणि ते केंद्राने तो निर्णय घेतला पाहिजे.
पण ओबीसींचा सुद्धा एक लढा उभा राहतोय. लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाकडे त्यांनी कोणी फारसं लक्ष दिलं नाही. त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती सगळे नेते दिसले, ते जरांगेंच्या प्लॅटफॉर्मवरती दिसले, त्याबद्दल काय?
खरं म्हणजे ही तेढ बिलकुल योग्य नाही, होणं न झालेली चांगलं, कारण हे सगळे समाज घटक एकत्र नांदतायत. ही परिस्थिती होणं महाराष्ट्राच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे.
पण एक शेवटचा प्रश्न की या सगळ्या याच्यामध्ये विरोधक म्हणून तुमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे या आंदोलनामध्ये, की आक्रमक होताना दिसतात पहिल्या दिवसापासून, तर काय सांगणार?
यांनीच आमची सीट पाडली तिथली, यांनीच पाडली बाळासाहेबांनी.
विरोधक म्हणून तुमची काय स्ट्रॅटेजी असणार?
नाही, आमची स्ट्रॅटेजी एकच आहे की ही तेढ तर झाली नाही पाहिजे आणि न्याय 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 मिळालाच पाहिजे.
कुठले मुद्दे अधिवेशनामध्ये?
त्यामध्ये मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि हे पहिल्यापासून आम्ही मांडत आलेलो आहे की ओबीसी धक्का न लावता हा न्याय मिळाला पाहिजे.
पण महिने कुठेतरी ओबीसी समाज नाराज होतोय असं वाटतंय, त्याचा परिणाम निवडणुकांमध्ये होऊ शकतो.
नाही, खरं म्हणजे मराठा समाजाला न्याय दिला त्यांना धक्का न लावता तर सगळे प्रश्न सुटतायत.
पूरा अभी चालू मत करो, उनका टाइम है ना, उनका करो मत चालू करो, उनका भी बाकी आदमी बहुत
पण मग ओबीसीच्या कोट्यातनं मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, त्याच्याबद्दल तुम्ही काय?
नाही नाही नाही, असं आहे की त्याच्याकरता मी म्हटलं की 10%ची जी गरज आहे ती वाढवलं पाहिजे टक्केवारी, बाकी काही नाही, केंद्र सरकार ते करू शकतं.
धन्यवाद. आपल्यासोबत होते balasaheb thorat आणि त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा विधानसभेतले मुद्दे असतील, ज्येष्ठ नेते ते आणि त्यांनी विधानसभेत काय स्ट्रॅटेजी असणार याच्यावर देखील भाष्य केलं. विधानसभेतल्या प्रत्येक अपडेट्स तुम्हाला आम्ही लोकमत डिजिटलवर देत राहू, पण त्यासाठी आमचं लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कनेक्टेड राहा. धन्यवाद.